महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज पहाटे 3 वाजता 86व्या वर्षी निधन झालं. सर्वप्रथम जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून व्हिडिओला सुरुवात करूयात. मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता, म्हणून उपचारासाठी त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यानच त्यांचं निधन झालं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे निकटवर्तीय आणि महाराष्ट्राचे पहिले बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री अशी मनोहर जोशी यांची ओळख होती. जोशी सरांनी राज्यात आणि केंद्रामध्ये अनेक पदे भूषवली. त्यांचं सबंध आयुष्य हे संघर्षमय राहिलं आहे. मनोहर जोशी यांचं बालपण कसं होतं, त्यांचा राजकीय प्रवास कसा होता, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला होता. घरची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट असल्याने त्यांच्या आयुष्याचा प्रवास खडतर राहिला. मनोहर जोशींचे चौथीपर्यंतचं शिक्षण त्यांच्या जन्मस्थळी म्हणजेच नांदवी गावातच झालं. त्यानंतर पाचवीचं शिक्षण महाडला झालं, तर सहावीचं शिक्षण घेण्यासाठी ते त्यांच्या मामाकडं पनवेलला गेले. परंतु मामाची बदली झाल्याने ते मित्राच्या खोलीत राहू लागले. या दरम्यान त्यांनी काही काळ नोकरीही केली. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी मुंबईला त्यांच्या बहिणीकडे आले. इथं त्यांनी क्लार्कची नोकरी करत असतानाच शिक्षणही घेतलं. पुढं कीर्ती कॉलेजमधून त्यांनी BAची पदवी मिळवली. असं संघर्षमय जीवन जगत असतानाच वयाच्या 27व्या वर्षी त्यांनी LLBची पदवी मिळवली. त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी बोलायचं झालं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मराठी लोकांच्या हितासाठी झटण्याची तळमळ पाहून व त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मनोहर जोशींनी शिवसेनेसोबत राहून जनतेची सेवा करण्याचा निर्णय घेतला. 1967मध्ये त्यांनी अधिकृतपणे शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. पण वास्तविक मनोहर जोशींची राजकीय कारकीर्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सामील होऊन सुरू झाली आणि नंतरच ते शिवसेनेचे सदस्य झाले. पक्षात काम करत असताना ते मुंबई महानगरपालिकेत पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांना 2 वेळा नगरसेवक होण्याची संधी मिळाली. 1970च्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर ते निवडून गेले. इथून पुढे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. 1976 ते 1977 या काळात मनोहर जोशी हे मुंबईचे महापौर म्हणून सुद्धा निवडून आले होते. त्यानंतर 1980च्या दशकामध्ये मनोहर जोशी हे शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून उदयास आले. 1995मध्ये शिवसेना आणि भाजप युतीला बहुमत मिळालं होतं, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना मुख्यमंत्री केलं. मनोहर जोशी यांनी राज्यानंतर केंद्रामध्ये जाऊन तिथं केंद्रीय अवजड उद्योगमंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलं. शिवाय त्यांनी काही काळ लोकसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलं आहे. एकूणच मनोहर जोशी यांची अत्यंत हालाखीची परिस्थिती असतानाही त्यांनी त्यावर आपल्या मेहनतीच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर मात केली. क्लार्कपासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास किंवा अगदी केंद्रीय मंत्री पदापर्यंतचा त्यांचा प्रवास हा नक्कीच प्रेरणादायी आहे. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्याबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.